आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला जायचं कुठे आहे आणि आपल्याला जिथे जायचं आहे ते आपण निघण्याआधी ठरवतो का? आपलं अंतिम ध्येय, आपल्याला जे साध्य करायची गोष्ट आहे ती आपण कशा पद्धतीने साध्य करतो, त्यासाठी आपण काय प्लॅनिंग करतो हे गरजेचं आहे. कोणतीही गोष्ट दोनदा असते, एकदा मनात आणि नंतर प्रत्यक्षात. आपल्याला नक्की काय घडवायचे आहे, काय मिळवायचे आहे, कुठे जायचे आहे, कोण व्हायचे आहे याचा विचार करणे आणि निर्णय घेणे म्हणजेच ध्येय ठरवणे, एक गोल फिक्स करणे होय. असे ध्येय आपल्याला आयुष्यात ठरवावे लागते. तसेच रोजच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या कामांचेही ठरवावे लागते. आपण करत असलेल्या उपक्रमातून नक्की काय साधायचं आहे याचं भान ठेवावं लागतं. आपलं काम, आपले करिअर, आपले नातेसंबंध, आपली प्रकृती अशा अनेक क्षेत्रात आपल्याला नक्की काय हवे आहे याचा विचार करावा लागतो. बरीच माणसे असा विचार करीत नाहीत. आपल्याला नक्की काय हवे आहे, कशामुळे आपल्याला समाधान मिळेल, यश मिळेल, आत्ता महत्त्वाचे काय आहे, कशाला प्रायोरिटी द्यायला हवी याचा विचार न केल्याने आपण नेहमी भरकटत राहतो, प्रवाहपतित होतो. गोल पोस्ट नसलेल्या फुटबॉल ग्राउंडवर खेळणाऱ्या खेळाडूंसारखी उगाचच इकडे तिकडे धावत राहतो, दमछाक करून घेतो आणि असमाधानी राहतो. केवळ करिअरमध्येच नव्हे तर कोणत्याही प्रयत्नांची दिशा ठरवण्यासाठी ध्येय निश्चित करायला हवे. यावेळी आपली ताकद व मर्यादा लक्षात घ्यायला हव्यात, आवश्यक ती माहिती मिळवायला हवी आणि त्यानंतर निर्णय घ्यायला हवे. सर्व क्षमता आपण प्रयत्नपूर्वक वाढवू शकतो तशी सवय होण्यासाठी ध्येय ठरवून कृती करण्याची प्रॅक्टिस करावी लागते. अनेक वेळा एखादी कृती करताना आपण हे कशासाठी करतो आहोत याची कल्पना असते, पण मध्येच असे काही प्रसंग घडतात की आपल्याला नक्की काय साधायचे आहे, आपले महत्त्वाचे काय ध्येय आहे, आपल्याला काय साध्य करायचे आहे याचे भान राहतच नाही. अजाणतेपणाने मनात असलेले ध्येय विसरले जाते. काही वेळा आपण आपले अगोदर ठरवलेले ध्येय बदलू शकतो, पण त्यासाठी आपल्या प्रायोरिटीज ठरवायला हव्यात आणि त्यानुसार प्रयत्न करायला हवे. त्याचबरोबर जर आपल्याला आपले ध्येय बदलायचे असेल तर ध्येय बदलण्याचा निर्णय जाणीवपूर्वक घ्यायला हवा. आपल्याला कशात इंटरेस्ट आहे, कशात नाही हे आपण समजून घेतले पाहिजे. कारण ज्यावेळेस आपण आपली प्रायोरिटी ठरवत असतो त्यानुसार आपण प्रयत्न करत असतो, पण त्यामध्ये जर आपला इंटरेस्टच नसेल तर तुम्ही केलेले प्रयत्न सगळे व्यर्थ जातील. त्यामुळे आपल्याला इंटरेस्ट आपला कशात आहे, काय आहे आणि आपण तो इंटरेस्ट कसा टिकवून ठेवू शकतो ते महत्त्वाचे आहे.
म्हणूनच आपले ध्येय काय आहे, कोणत्या दिशेने आपल्याला जायचं आहे हे विसरून कधीच चालत नाही. उलट चिकाटीने पुन्हा प्रयत्न चालू ठेवावे लागतात. लवचिकता आणि चिकाटी यांचा सुरेल संगमच अशासाठी आवश्यक असतो, तरच आपले ध्येय साध्य होते. आपले ध्येय साध्य करण्यासाठी कोणते वेगळे पर्याय आहेत का याचा विचार करावा लागतो आणि त्या विचारानुसार आपले प्रयत्न ठेवावे लागतात. एकाच वेळी आपण कोणकोणते ऑप्शन्स आपल्यासाठी वापरू शकतो हे ठरवावं लागतं. तर आणि तरच आपण निवडलेल्या प्रायोरिटीज, त्यानुसार आपण केलेले प्रयत्न हे साध्य होण्यासाठी पुरेपूर उपयोगी ठरतात. कोणतेही ध्येय साध्य कर करताना, आपलं ध्येय ठरवताना आपल्यामध्ये उत्साह असणं खूप गरजेचं असतं. कारण एक निश्चित ध्येय ठरवल्याने वाटेवरचे काटे कितीही पायात रुतले, पाय कितीही रक्तबंबाळ झाले तरी त्यांचा प्रवास नक्कीच मनासारखा आणि समाधानाने होतो. यशही त्याला मिळतं जो धडपडतो, ठोकतळतो, प्रयत्न करतो. कारण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट.